वडिलांच्या श्राद्धला बगल देऊन उमेश केकले यांनी घेतला शाळकरी मुलगा दत्तक. दानोळीच्या उमेश केकले या युवकाने आपल्या वडिलांच्या श्राद्धाचा कार्यक्रम रद्द करून त्याच पैशातून एका गरजू शाळकरी विद्यार्थ्याला दत्तक घेतले आहे. प्रज्वल राजेंद्र कारंडे असे या विद्यार्थ्याचे नाव आहे. तो इयत्ता दुसरीच्या वर्गात शिकत आहे. त्याचा सर्व शिक्षणाचा खर्च उमेश केकले या युवकाने उचलला आहे. मयत व्यक्तींचे श्राद्ध घालणे म्हणजे त्यांच्या आत्म्यास शांती लाभते अशी पूर्वीची म्हण आहे आणि ते सर्वजण घालतात. पण दानोळीच्या उमेश केकले या सुसंस्कृत युवकाने आपल्या वडिलांचे श्राद्ध घालण्याऐवजी याने अनाथ विद्यार्थ्याला दत्तक घेतले आहे. याचा हा उपक्रम अनेकांना अश्रू गळायला लावणार आहे. प्रज्वल कारंडे यांच्या वडिलांचे निधन झाले आहे. त्यांचा सांभाळ त्याची आजी आजोबा करत आहेत, पण तेही वयस्कर झाले असल्यामुळे त्यांना हा शिक्षणाचा खर्च न पेलवण्यापलीकडचा आहे. हे उमेश केकले यांच्या लक्षात आले आणि त्याने विचार केला की आपण श्राद्धचा अवाढव्य खर्च कमी करावा आणि त्याच पैशात एखाद्या गरजू विद्यार्थ्याचा शिक्षणाचा खर्च उचलावा. हे त्याच्या डोक्यात आले आणि त्याने दानोळीतील शाळा नंबर 2 मधील प्रज्वल कारंडे याला दत्तक घेतले. प्रज्वल याचा चौथीपर्यंतचा शिक्षणाचा सर्व खर्च उमेश केकले यांनी घेतला आहे. शालेय सर्व साहित्याबरोबर कपडे, बूट, डबा, दप्तर प्रज्वल याला देण्यात आले. तर या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वही पेन वाटप करण्यात आले. अनेकांनी उमेश केकले याचे कौतुक केले. या दत्तक पालक कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष धन्यकुमार भोसले होते, तर प्रमुख उपस्थिती पंचायत समिती सदस्य सुरेश कांबळे होते. तर राजू तिवडे यांच्यासह प्रज्वलचे आजी आजोबा, शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कुमार विद्या मंदिर शाळा नंबर 2 या शाळेमध्ये दत्तक घेण्याचा कार्यक्रम, या कार्यक्रमाप्रसंगी ग्रामपंचायतील साई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय पिंटू भोसले साहेब, धनंजय भोसले साहेब आणि ज्यांनी दत्तक घेतले ते खऱ्या अर्थानं आमचे उमेश केकले साहेब. या ठिकाणी शिरोळ तालुका माता समाजाचे अध्यक्ष राजन तिवडे, त्या मुलाचे दत्तक ते आजोबा आजोबा पालक आणि या शाळेच्या खऱ्या अर्थानं कर्तव्याध्यक्ष मुख्याध्यापक आदरणीय पाटील मॅडम यांनी हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. विद्यार्थ्याची बघितलं तर गुणवत्ता चांगली आहे, पटसंख्या चांगली आहे आणि उमेश केकले साहेबांनी जे काय खऱ्या अर्थानं पारंपरिक आलेला जे काय हे आहे श्राद्ध घालण्याचा कार्यक्रम तो रद्द करून एखाद्या विद्यार्थ्याला दत्तक घेऊन त्या विद्यार्थ्याचं भवितव्य घडण्यामध्ये उमेश केकले साहेबांनी जे काम केलं ते खऱ्या अर्थानं कौतुकास पात्र आहे. आणि अशीच भावी पिढी उद्याच्या भविष्याला एक आदर्श प्रकारचं एक उदाहरण उमेश केकले साहेबांनी घालून दिलं आहे. कारण आज दत्तक पालकच्या संदर्भातनं आणि श्राद्धच्या संदर्भातनं श्राद्ध घालून कोणाच्या हातावर पाणी घालून नावं ठेवून घेण्यापेक्षा या ठिकाणी विद्यार्थ्याला का चांगलं घडवावं, त्याचं जीवनमान उंचावं, त्याच्या शिक्षणामध्ये भर पडावी या उदात्त हेतू करून उमेश केकले साहेबांनी वडिलांचं श्राद्ध रद्द करून हा खर्च इकडे घेतला आहे. ते खऱ्या अर्थानं अत्यंत म्हणजे अत्यंत मोलाचा आहे. आणि तशाच प्रकारचा कार्यक्रम या भविष्यामध्ये या उमेश केकले साहेबांचा आदर्श घेऊन अशा प्रकारचे जे वंचित मुलं आहेत त्या मुलांना दत्तक घेऊन त्यांचं शिक्षण पूर्ण करण्यामध्ये सर्वच घटकातील लोकांनी जबाबदारी घ्यावी अशा प्रकारचं मी आवाहन करतो.
कुमार विद्या मंदिर शाळा नंबर 2मध्ये आज उमेश केकले यांनी आपल्या वडिलांचं श्राद्ध कॅन्सल करून शाळेतील कारंडे कुटुंब दाम्पत्याची दोन मुलं एक मुलगा दत्तक घेण्याचं जे अतिशय चांगलं काम केलेलं आहे, या कामास या दानोळी नगरीतून त्याचं कौतुक होत आहे. आणि या असंच विचार या दानोळी नगरीमध्ये सर्व लोकांच्यात व्हावं एवढीच मी त्यांना विनंती करतो. आणि ह्या कार्यक्रमाचा मोठा वावापा व्हावा आणि अशी चांगली कामं उमेश केकले व त्यांच्या पत्नीच्या हातून घडावीत एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून मी
उमेश केकले बोलताना म्हणाले, प्रज्वल हा माझ्या लहान भावाप्रमाणे आहे. त्याच्यात मला माझा भाऊ दिसला आणि भावाला शिक्षणात मदत करणे म्हणजे माझे कर्तव्यच आहे. पाहुयात काय म्हणतात उमेश केकले. MAHANKARYA NEWSसाठी दानोळीहून अभय वाळकुंजे.
आज या ठिकाणी कुमार विद्या मंदिर शाळा नंबर 2मध्ये प्रज्वल कारंडे या मुलास आपण वडिलांच्या वर्षश्राद्ध निमित्त वर्षश्राद्ध न घालता त्याला दत्तक घेण्याचा उपक्रम केला. तसेच तो प्रज्वल काले हा माझा लहान भाऊ आहे असं समजून मी त्याला इथून पुढचं शिक्षण सर्व पूर्ण करेन एवढंच मी बोलतो.